दवाखान्याचा खर्च हा पाहता सोळा हजारामधून दोनशे एक रुपये कटिंग होऊन त्यांच्या अकाउंटवरती, त्यांच्या खात्यावरती पंधरा हजार सातशे नव्याण्णव रुपये येत असतात आणि याच्यामध्ये या शिक्षकांचं भागत नाही. आणि दोन हजार वीसच्या शैक्षणिक धोरणानुसार हा कायदा रद्द झाला पाहिजे असं नमूद केलेलं आहे, परंतु याकडे शिक सरकारचं कुठेतरी दुर्लक्ष होत आहे आणि हे दुर्लक्ष होत असलेल्या सरकारला कळकळीची विनंती आहे की शिक्षण सेवकांच्या पगारी वाढवल्या पाहिजे. जे काही शिक्षकांना पगारी आहेत त्या पगारी दिल्या पाहिजेत, जेणेकरून त्यांचंसुद्धा कुटुंब हे सुखाचं होईल. कारण शिक्षक हा या भारताचा, महाराष्ट्राचा मूल घटक आहे. कारण शिक्षकामुळे विद्यार्थी घडत असतात आणि विद्यार्थ्यामुळे महाराष्ट्र घडत असतो, देश घडत असतो, राज्य घडत असतो. त्यामुळे शिक्षकांना जे शिक्षण शिक्षण सेवकाचं जे पद आहे ते पद रद्द करून त्यांना शैक्षणिक रित्या जे काही मागण्या आहेत त्या.